नमस्कार, Sonali Cooks and Creates या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वालाची भाजी. ही वालाच्या भाजीला आमच्या आगरी लोकांमध्ये भरपूर मान आहे. ही भाजी तुम्हाला खास करून उपवासाला, सणवाराला आणि खास करून गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरात येतात गणेश चतुर्थीच्या दिवशी, त्यावेळी ही भाजी हमखास बनवलेली जाते प्रत्येक आगरी लोकांच्या घरात. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान लागते. चला तर मग आता आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी मी घेतलेले आहेत पाव किलो वाल सोलून घेतलेले आहेत आणि एक अख्खा बटाटा सोलून घेतलेला आहे, शिराळा घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून, टोमॅटो एक बारीक चिरून, दीड चमचा मसाला घेतलेला आहे तिखट, हाफ टेबलस्पून हळद, मीठ घेतलेला आहे दीड टेबलस्पून, गरम मसाला एक टेबलस्पून, धणा पावडर एक टेबलस्पून आणि लसूण मी ठेचून घेतलेला आहे पाच सहा पाकळ्या, कढीपत्ता फोडणीसाठी आणि पाव वाटी मी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. वाटण मी फक्त हे सुकं खोबरं जे भाजून घेतलेलं आहे तेवढंच आणि लसणाच्या पाकळ्या त्याचंच मी वाटण करणार आहे. चला तर मग आता आपण भाजी फोडणीला टाकूया.
कढई आता आपली छान तापलेली आहे. आता त्यामध्ये आपण तीन टेबलस्पून तेल टाकणार आहोत. आपण आता फोडणी देऊया. हिंग, कढीपत्ता, लसूण आपण थोडं लालसर करूया. आपण मीठ कांद्यामध्ये टाकत आहोत कारण की कांदा लवकर शिजून होईल आपला.
कांदा चांगला लालसर होऊन द्यायचा आपण. कांदा आपला लालसर झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो चांगला नरम होईपर्यंत आपण शिजवून घेऊया. टोमॅटो आपला शिजलेला आहे. आता त्यामध्ये आपण सर्व मसाले एकजीव करूया आणि चांगले परतून घेऊया. मसाला मसाल्यांना चांगला तेल सुटेपर्यंत आपण त्यांना भाजून घेणार आहोत. थोडा वेळ आपण झाकण ठेवूया त्याच्यावर. पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया.
मंद आचेवर गॅस ठेवूया. आता आपण झाकण खोलून बघणार आहोत मसाले आपले थोडे शिजलेत का. चांगले तेल आलं आहे मसाल्यांवर, मसाले चांगले शिजलेले आहेत. आता आपण सोललेले वाल त्याच्यामध्ये ॲड करू आणि बटाटा आणि चांगल्या प्रकारे परतून घेऊ. मी शेवग्याच्या शेंगा पण चार ॲड केलेल्या आहेत, तुम्ही पण हवे असेल तर टाकू शकता, नाही पाहिजे असेल तर नाही टाकले तरी चालते. तर आपण चांगला मसाल्यामध्ये हे मिक्स करून घेऊया, परतून घेऊया. आता हे चांगलं आपण मसाल्यामध्ये एकजीव करूया. तर पाच मिनिटाकरता आपण हे वाफेवर ठेवूया. पाच मिनिट आपली झालेली आहेत. आता आपण भाजी बघूया. भाजीला चांगले वाफ सुटलेली आहे. आता जे आपण वाटण केले होतं सुकं खोबरं आणि लसणाचं, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. हे पण चांगलं एकजीव परतून घेऊया. वाटण आपलं चांगलं परतून झालेलं आहे एकजीव. आता वाल शिजेपर्यंत आपण दहा मिनटं भाजी वाफेवर ठेवूया मंद आचेवर. दहा मिनटं आता आपली झालेली आहेत. आता आपण भाजीवरचं झाकण खोलून बघूया. आपण वाफेवर ठेवलेली भाजी भाजी आपली तयार आहे. बटाट शिजला का आपण बघून, वाल शिजलेत का पहिला बघूया. तुम्ही बघू शकता वालही चांगल्या प्रकारे शिजलेले आहे आणि बटाट पण चांगला शिजलेला आहे. आता त्या पण त्यामध्ये आपण कोथिंबीर ने गार्निश करूया.
Agri style वालाची भाजी आपली रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यावर कमेंट करून मला सांगा कशी झाली आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you.